Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाजूक सोन्याच्या कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे नाजूक सोन्याचे कानातले घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व इयरिंग डिझाईन्स या 1 ते 1.5 ग्रॅम वजनात बनलेले आहेत. अशा नाजूक इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी ऑफिसला जाताना घालू शकता. खूपच मॉडर्न आणि क्लासी तुम्ही दिसाल. यामध्ये काही राऊंड स्टड पॅटर्न आहेत, काही ड्रॉपलेट डिझाईन्स आहेत, तर प्युअर गोल्डचे असे कास्टिंग टॉप्स डिझाईन्स आहेत. असे कास्टिंग टॉप्स कानातलेही खूपच रिच आणि स्टायलिश दिसतात. यामध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. सध्या अशा प्रकारचे तार लॉंग हँगिंग इयरिंगचीही सध्या प्रचंड क्रेज आहे. हेवीही दिसतात आणि कमी वजनातही बनतात. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. सिंगल स्टोन स्टडेड असे डॉट कानातलेही खूपच क्यूट आणि स्मार्ट दिसतात. मोती, red stone, white stone, green स्टोनमध्ये या इयरिंग डिझाईन्स अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर, नाजूक, तितकीच डिझायनर आणि फॅन्सी असे सोन्याच्या कानातल्यांच्या मी डिझाईन्स या व्हिडिओमध्ये शेअर केले आहेत, ज्या सध्याच्या न्यू आहेत, ट्रेंडिंग आहेत. असे कानातले घातल्यावर तुम्ही क्लासी आणि मॉडर्न नक्कीच दिसाल. त्यामुळे डेली यूजसाठी तुम्ही अशा प्रकारचे नाजूक पण तितकेच फॅन्सी आणि ट्रेंडी डिझाईनचे कानातले घ्या. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नाईटी गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.